अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांचं तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्री आहे. तर दर महिन्याला तर शिवरात्री असतेच, पण माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री असते. या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वतीची उपासना अतिशय महत्त्वाची आहे असते. या दिवशी उपासना केलेली खूप महत्त्वाची असते. म्हणतात की महाशिवरात्रीचं व्रत जर केलं तर संपूर्ण प्रदोष व्रताचं फळ आपल्याला मिळत असतं. खरं तर भगवान शंकर आपल्या भक्ताच्या एका हाकेला धावून येतात. जन्म देण्याचं काम ब्रह्मदेवाने केलं, आपलं पालन करण्याचं काम भगवान विष्णूचं आहे आणि आपल्याला मोक्ष देण्याचं काम भगवान शंकराचं आहे. कारण मृत्यूनंतरचा प्रवास तेवढाच कठीण आहे जेवढा आत्ताचा आहे. पण आपण संसारिक माणसं आहोत, थोडा वेळ काढून आपण थोडीफार उपासनाही केलीच पाहिजे. दर महिन्याला प्रदोष असतो, नाहीतर प्रत्येक सोमवारी आपण मंदिरात जाऊन ही उपासना हे व्रत केलं पाहिजे. का प्रत्येक सोमवारी पण केलं तर सर्वात उत्तम असणार आहे. पण महाशिवरात्री दिवशी तुम्हाला जर जमेल तर बघा, आता खूप मंदिरात गर्दी असते, तरी पण मंदिरात नाही जाऊन जमलं तर तुम्ही घरी आपल्या महादेवाच्या पिंडीवर सुद्धा हे सर्व काही अर्पण करू शकतात. तर तुम्हाला महाशिवरात्री दिवशी कोणती सेवा करायची आहे तर बघा, आपण एक ग्लास पाणी, एक लोटा पाणी आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. त्याने काय होतं तर त्याने मानसिक शांतता लाभते. आपल्या घरातील वातावरण हे छान असं शांतमय राहत असतं. त्याच्यामुळे महादेवाच्या पिंडीवर पाणी अर्पण करा, पाण्याचा अभिषेक करा. ते पाणी तेवढं स्वच्छही असायला पाहिजे. त्याचबरोबर दुसरं काय करायचं आहे तर दूध अर्पण करायचं आहे. बघा, कच्चं दूध आपण अर्पण करायचं, मग ते गाईचं असो, गाईचं जर असेल तर सर्वात उत्तम. कच्चं दूध आपल्याला महादेवाच्या पिंडीवर त्या दिवशी अर्पण करायचं आहे. त्याने काय होतं की आपल्याला दीर्घायुष्य प्राप्त होतं आणि महादेवाची अखंड कृपा आपल्यावर राहत असते. तर आणखीन एक तिसरा म्हणजे उपाय, आपल्याला महादेवाच्या पिंडीवर मध अर्पण करायचं आहे. बघा, आता मध अर्पण केल्याने काय होतं की जर तुम्ही महादेवाच्या पिंडीवर महाशिवरात्री दिवशी मध जर अर्पण केलं तर सर्व रोगातून व्याधीतून आपल्याला मुक्तता होते आणि त्याचबरोबर मधाप्रमाणेच आपल्या नात्यातही गोडवा निर्माण होतो. जे काही आपल्या नात्यामध्ये दुरावा झालेला असतो त्या या मधाने आपल्या नात्यात भगवान शंकराच्या कृपेने नात्यात आपल्या गोडवा निर्माण होतो. त्याच्यामुळे तुम्ही या पाण्याने, दुधाने, मधाने महादेवाच्या पिंडीवर त्या दिवशी जरूर अभिषेक घाला. मंदिरात नाही जमला तर तुम्ही घरच्या घरीसुद्धा घालू शकतात आणि हे नंतर तुम्ही तो एका झाडाच्या बुडाला अर्पण करू शकतात. त्याचबरोबर चौथी गोष्ट म्हणजे उसाचा रस. उसाचा रस हा खूप महत्त्वाचा आहे. बघा, उसाचा रस आणि अभिषेक जर केला यश प्राप्तीचे दरवाजेही मोकळे होतात. त्याचबरोबर आणखीन दुसरा उपाय, कामात यश येत नाही, घेतलेला हा हाती काम ते पूर्णपणे परिपूर्ण होत नाही, तर त्यासाठी मसूर डाळ अर्पण करू अर्पण करू शकतात. त्यासाठी आपल्याला कोणतीही सेवा, यापैकी कोणतीही तुम्ही सेवा करा, त्यासाठी मनात भाव असायला पाहिजे. तुमच्या जर मनात भाव विश्वास असेल तरच तुमची ही सेवा फळाला येते. तुम्ही बघा, तुम्ही या कोणत्याही सेवा नाही केल्या, फक्त एक स्वच्छ बेलपान, तुट तुटलेलं फुटलेलं नसून स्वच्छ एक बेलपान जरी तुम्ही महादेवाच्या पिंडीवर अर्पण केलं तर ते सुद्धा भगवान शंकरांना प्रिय असतं आणि भगवान शंकर हे आपल्या भक्तांना प्रसन्न होतात, आशीर्वाद देतात. तर अशा ह्या महाशिवरात्री दिवशी करावयाच्या सेवा आहेत. जर तुम्हाला याच्यापैकी जर कोणती अडचण असेल किंवा तुम्ही महादेवाच्या महादेव प्रसन्न महा भगवान शंकर प्रसन्न व्हावे यासाठी जर कोणती तुम्हाला सेवा करायची असेल तर यापैकी तुम्ही कोणतीही सेवा करू शकतात. आणि बघा, लवकरात लवकर तुम्हाला महादेव चांग महादेव प्रसन्न होतातच आणि तुमचं नशीबही उजळायला सुरुवात होते. तर हा उपाय तुम्ही महाशिवरात्री दिवशी नक्की करून बघा. तर चला मग भेटू असं पुन्हाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.